नमस्कार, बालभारती कथा विश्व इयत्ता पहिलीतील ही छान अशी कथा, हा छान असा धडा, मोत्याची शेपटी. मोती म्हणजे एक पाळीव प्राणी, कुत्रा. मोत्याची शेपटी. एकदा मोती खेळत होता. खेळता खेळता त्याने वळून पाहिले. त्याला आपली शेपटी दिसली. त्याला वाटले शेपटी दातात पकडावी. तो शेपटी मागे पळत सुटला. खूप पळाला, खूप पळाला, मागे पळाला, पुढे पळाला, गरगर पळाला, भरभर पळाला, घरात पळाला, बागेत पळाला. तो पळाला की शेपटी पळे, तो फिरला की शेपटी फिरे, तो धावला की शेपटी धावे, तो थांबला की शेपटी थांबे. मोती खूप दमला, खूप थकला, पण त्याला शेपटी काही सापडली नाही. मग तो घरात जाऊन निजला. तेव्हा शेपटी आपोआप त्याच्या तोंडात आली. एक मोती, त्याची ही गोष्ट, त्याचा हा धडा, मोत्याची शेपटी. मोत्याची शेपटी. धडा कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आणि धड्यांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.